मूळ उद्देश सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शास्त्रीय गायनाला प्रोत्साहन देण्यासाठी तसेच इथले जे सगळे कलाकार आहेत यांना प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून आपण ही स्पर्धा सुरू केली. त्याचा एकंदरीत प्रतिसाद बघितल्यानंतर आपल्या लक्षात आलं की थोडासा आवाका आपण वाढवूया आणि म्हणून आपण गोवा आणि रत्नागिरी असे म्हणजे रत्नागिरी जिल्हा आणि गोवा राज्य असं त्याला जोडलं. पण म्हणजे थोडंसं खेदाने असं लागतं, त्या मानाने रिस्पॉन्स मला नाही आहे. म्हणजे मला असं वाटत होतं की गोवा आपण आणि रत्नागिरी ॲड केल्यानंतर रत्नागिरीची माणसं आली, परंतु रत्नागिरीतून यायची तेवढी माणसं नाही आली आहेत. एकच माणूस आलेला आहे. म्हणजे मला रत्नागिरी जोडल्यानंतर मला असं वाटलं होतं गोवा आणि रत्नागिरी जोडलं की जरा जास्त स्पर्धक येतील. गेल्या वर्षी आपण बऱ्यापैकी थोडंसं यंदाही कसं झालं आहे की परीक्षेचा सीझन आहे आणि आज दहावीचा निकाल पण आहे आणि परत ऑड डे आहे, कारण आम्हाला दिवस बदलत आहेत. मगाशी परीक्षकांशी बोलणं झालं त्यावेळी असं लक्षात आलं की आपण थोडासा दिवसाचं हा बसून घ्या सगळ्यांनी, स्प स्पर्धक आहेत त्यांनी बसून घ्या समोर. त्यामुळे स्वरसिंधुरत्न ही स्पर्धा आपण जी घेतोय त्याच्यातून आपल्याला दोन आपण सिंधुरत्न स्वरसिंधुरत्न पुरस्कार देतो, एक मोठा गट आणि एक लहान गट. आणि विशेष करून सुगम गायनाची स्पर्धा असली की त्याला रिस्पॉन्स खूप मोठ्या प्रमाणात असतो, परंतु आम्ही मुद्दामहून शास्त्रीय गायनाची स्पर्धा घ्यायची असं ठरवलेलं आहे आणि त्यानुसारच आपण स्पर्धा गेली चार वर्ष. पहिल्या वर्षी आपण सुगम गायन घेतलं, त्यानंतर तीन वर्ष सलग आपण शास्त्रीय गायनाची स्पर्धा घेतोय. यावेळी आता ही स्पर्धा आपण जास्त काही फॉर्मॅलिटीज नाही आहेत इथे, स्पर्धा थेट आपण सुरू करणार आहोत. देव लक्ष्मीनारायणाला नारळ ठेवून गाऱ्हाणं घालून आपण कार्यक्रमाची सुरुवात म्हणजे तिथे आपण सांगितलेलंच आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या स्पर्धेसाठी आलेले स्पर्धक आणि त्यांच्यासोबत आलेले पालक, गायनप्रेमी श्रोते आणि दोन ज्येष्ठ श्रेष्ठ असे दोन परीक्षक जे मुंबईतून आपल्याकडे आलेले आहेत, त्यांचं पहिल्यांदा शाब्दिक स्वागत.
या कार्यक्रमासाठी जेवढा हा द दर्जा राखण्याचा प्रयत्न हा केला जातो, डॉक्टर अशोक प्रभू यांनी ही स्पर्धा सुरू केली. त्यांचं एक स्वप्न होतं की या जिल्ह्यातून डॉक्टर अशोक प्रभू यांचं नाव संपूर्ण राज्यभर होतं आणि जसं डॉक्टरी पेशामध्ये त्यांचं नाव होतं तसंच या सगळ्या कार्यक्रमामधून किंवा सामाजिक बांधिलकी म्हणून आपण काहीतरी करावं असं त्यांचं नेहमीचं स्वप्न होतं. आणि त्या सामाजिक बांधिलकीतून आपल्या जिल्ह्यातून काही मुलांना प्रोत्साहन देता येईल या दृष्टिकोनातून त्यांनी ही स्वरसिंधुरत्न स्पर्धा सुरू केली. दुर्दैवाने डॉक्टर आमच्यासोबत जास्त दिवस नाही राहिले. पहिल्या एका स्पर्धेला ते होते. खूप मोठा कार्यक्रम आपण दादरमध्ये केला. शिवाजी मंदिरला हाऊसफुल प्रयोग केला. म्हणजे इथे प्रत्येक जिल्ह्यामधून स्पर्धा घेतली आणि त्यानंतर प्रत्येक तालुक्यामधून स्पर्धा, आठ तालुक्यामधून स्पर्धा घेतली आणि त्याच्यानंतर जिल्ह्याची एक स्पर्धा घेतली. त्या स्पर्धेतून आलेल्या मुलांना एक महिनाभर ट्रेनिंग देऊन आम्ही खूप छान असा कार्यक्रम प्रदीप धोंडे यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबईला आम्ही केला स्वरसिंधुरत्नचा. अनेक मान्यवर मंडळी त्या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि दादरचं शिवाजी कधी नाही ते हाऊसफुल केलं होतं, म्हणजे दोन्ही बाल्कनी आणि खाली सुद्धा इतका मोठा कार्यक्रम डॉक्टरनी केला होता. डॉक्टरांचा संपर्क पण तेवढाच होता. आता त्यांचाच आठवण आणि त्यांचाच वारसा चालवण्यासाठी डॉक्टर प्रणव प्रभू आणि अक्षय हे दोघे जण झटत आहेत आणि त्यांनी ते अक्षय मुद्दा मुंबईतून येतो, इथे प्रणव या सगळ्या इथल्या गोष्टी बघतो आणि त्यांनी ही अगदी खूप धडपड आहे त्याची आणि त्याच्यातून हे सगळं उभं केलेलं आहे. जास्तीत जास्त स्टँडर्ड देता येईल तेवढं आम्ही इथे देतो. म्हणजे असं नाही की स्पर्धा घ्यायची आहे मग कशी घेता येईल आपल्याला नुसती सुद्धा, पण त्याला साऊंड देतो किंवा इतर म्हणजे बारकावे लक्षात यावेत गाण्यातले, त्याचं रेकॉर्डिंग करतो, काही शंका असतील तर त्या सांगतो. आणि या स्पर्धेतून आपण जेव्हा हे जे स्पर्धक येतात या स्पर्धकातून जे पोटेन्शियल आम्हाला मिळतं त्याच्यातून काही लोकांना घेऊन आम्ही कार्यक्रमसुद्धा करतो. यापुढे असा एक प्रयत्न राहील की या स्पर्धेसाठी आलेल्या लोकांमधून काही निवडक स्टुडंट घेऊन त्यांच्याकडून काही कार्यक्रम करून तो सादर करता येईल का, असा पण एक प्रयोग करायचा आहे. पण स्पर्धेला जो रिस्पॉन्स पाहिजे तो जरा वाढला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून मी गेल्या वर्षीसुद्धा सांगितलं होतं, ही स्पर्धा ज्या ज्यावेळी घेतली त्याचवेळी सांगितलं की ही स्पर्धा पुढच्या वर्षीच्या तेरा तारीखला इथेच होणार आहे. म्हणजे एक वर्ष आधी त्याची कल्पना दिली होती की एक वर्ष आधी, आत्तासुद्धा तेच सांगतोय की स्पर्धा पुढच्या वर्षी तेरा तारीखला होणार हे ठरलेलं आहे, नारायण मंदिराच्या हॉलमध्ये होणार आहे हे पण ठरलेलं आहे, तरीसुद्धा रिस्पॉन्स येत नाही. म्हणजे बाकीची कारणं आपण थोडी बाजूला ठेवायला हवीत की परीक्षा आहे, इतर आहे वगैरे. तर त्या दृष्टिकोनातून मला अजून थोडा रिस्पॉन्स हवा होता. गेल्या वर्षी पंचवीस मला वाटतं मुलं होती, यावेळी किती आहेत? पंधरा आहेत. मोठ्या गटातून सहा आहेत आणि सात आठ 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 मुलं छोट्या गटातून आहेत. या स्पर्धेसाठी जे परीक्षक म्हणून लाभलेले आहेत त्यांचा परिचय मी करणार आणि लगेचच त्यांचं स्वागत प्रणव किंवा अक्षय करेल. या स्पर्धेसाठी परीक्षण व्यवस्थित खूप छान व्हावं या दृष्टिकोनातून कुठेही अन्याय कोणावर होऊ नये, चांगलं गाणारा जो स्टुडंट आहे किंवा अभ्यास करणारी जे मुलं आहेत त्यांचं कोणी नुकसान होऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही खूप ज्येष्ठ श्रेष्ठ असे परीक्षक दरवर्षी आणतो. आणि यावर्षी आम्ही आमच्या निमंत्रणावरून मुंबईहून मधुवंती पेठे मॅडम आले आहेत. खास त्या काल आमच्यासाठी आपलं बिझी सगळं शेड्यूल बाजूला ठेवून आम्ही विनंती केली, त्याच्यातून त्यांनी आम्हाला हो म्हणून सांगितलं आणि स्पेशल काल संध्याकाळी त्या इकडे येऊन पोहोचल्या. पेठे मॅडमांचा परिचय जर तुम्ही बघितला, मधुवंती पेठे असं तुम्ही यूट्यूबला जर सर्च केलं तर तुम्हाला सगळं परिचय मिळेल. अगदी थोडक्यात तुम्हाला परिचय मी सांगतो. सुप्रसिद्ध गायिका, संगीतकार म्हणून त्या परिचित आहेत. सुप्रसिद्ध गायक आणि संगीतकार पंडित ए पी नारायण गावकर यांच्या त्या कन्या आहेत आणि त्यांच्याकडेच त्यांनी गायनाचं शिक्षण घेतलेलं आहे. त्या संगीत क्षेत्रातील अभिनेत्या, लेखिका, गुरु, परीक्षक, व्याख्यात्या असे अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. या दृष्टिकोनातून म्हणजे गेल्या पन्नास वर्षात त्यांची संगीत क्षेत्रातील अत्यंत मोठी कामगिरी आहे आणि ती सगळी कामगिरी पाहता आपल्याला एवढे मोठे परीक्षक इथे या स्पर्धेसाठी लाभले हे आमचं भाग्य आहे. शास्त्रीय आणि सुगम संगीत, नाट्यसंगीत गायिका म्हणून त्या जवळजवळ एकोणीसशे एकाहत्तर पासून सतत कार्यक्रम करत आहेत. संगीत नाटकं, त्याच्यानंतर थीम बेस्ड कार्यक्रम, सीडी यासाठी त्यांनी अनेक संगीत दिग्दर्शन केलंय. महाराष्ट्र राज्य संगीत नाट्य स्पर्धेत संगीत ओंकार या नाटकाच्या संगीत दिग्दर्शनासाठी त्यांना प्रथम पुरस्कार आहे. त्या नाटकातील गीतरचनांसाठी अखिल भारत भारतीय, हा टाळ्या वाजवायच्याच आहेत पण अख्खा परिचय झाल्यानंतर मग खूप वेळ आपण टाळ्या वाजवूया.
कारण तो परिचय खूप मोठा आहे, मध्ये मध्ये टाळ्या वाजवलं तर वेळ जास्त जाईल, म्हणून आपण थोडक्यात पण मोठा परिचय करणार आहे, त्यामुळे त्यानंतर आपण जोरदार टाळ्या वाजवूया. थीम बेस्ड कार्यक्रम सीडीज यासाठी त्यांनी संगीत दिलंय. संगीत नाट्य स्पर्धेमध्ये त्यांचं नाटक प्रथम पारी पुरस्कार प्राप्त आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचा छोटा गंधर्व उत्कृष्ट गीतकार पुरस्कार त्यांना दोन हजार एक साली मिळालेला आहे. शब्दस्वरांचे नाते, गीत नवे माझे, बंदिश, परखा ऋतू आई हे स्वतःच्या संगीत दिग्दर्शनातील गीतांचे कार्यक्रम त्यांचे दोन हजार दोन पासून सतत अव्याहत सुरू आहेत. मराठी संगीत रंगभूमीवरील त्यांनी नायिका म्हणून काम केलेलं आहे. संगीत मानापमानमध्ये भामिनीची भूमिका, संगीत सौभद्र सुभद्रा, संगीत स्वयंमध्ये रुक्मिणी, संगीत सूर माझे सोबती या नाटकाचे लेखन, संगीत, भूमिका आणि निर्मिती अशी चतुरस्र भूमिका त्यांनी या नाटकातून दाखवलेली आहे. दोन हजार सात सालचं हे नाटक आहे. संगीत विषयक आठ पुस्तके त्यांनी प्रकाशित केलेली आहेत आणि विशेष म्हणजे हा कार्यक्रम कार्यक्रमामध्ये जे सहभागी आहेत त्यांच्यासाठी त्यांनी आपली काही पुस्तकं सुद्धा आणलेली आहेत, ती तुम्हाला भेट म्हणून मिळणार आहेत. सुमधुरा संगीत विद्यालय बोरिवली इथे एकोणीसशे ब्याऐंशी पासून एक स्वतःचं संगीत विद्यालय त्यांनी चालवलेलं आहे, ते अव्याहत आतापर्यंत सुरू आहे. अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय मंडळाच्या संस्थेसाठी परीक्षक म्हणून, पेपर सेटर म्हणून, पेपर चेकिंग, लेक्चरर असे अनेक कामं त्यांनी केलेली आहेत. परफॉर्मिंग आर्टिस्टसाठी अनेक रागामध्ये बंदिशींची रचना, सीडी, पुस्तकं प्रकाशन इत्यादी गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. पौरात्य देशामध्ये भारतीय संगीताचा प्रसार व्हावा, म्हणजे इथेच फक्त काम नाही आहे, तर आपण ग्लोबल काम जे म्हणतो ते ग्लोबल काम त्यांचं आहे की पाश्चात्य देशामध्ये सुद्धा संगीताचा, शास्त्रीय संगीताचा प्रसार व्हावा म्हणून त्यांनी जॅपनीज ही भाषा पाच वर्ष त्याचं रीतसर शिक्षण घेतलेलं आहे आणि ती जॅपनीज भाषा लोकांना हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताची ओळख करून देण्यासाठी जॅपनीज भाषेत पुस्तके आणि डेमो सीडी त्यांनी तयार केलेले आहेत. सर्वसामान्य लोकांना शास्त्रीय संगीताची गोडी लागावी म्हणून खास प्रयत्न त्यांचा असतो. रागामध्ये मराठीची मराठी बंदिशीची रचना तसेच अनेक मासिक आणि वेबसाईटवर त्यांचे संगीत विषयक लेखमाला आहेत आणि या लेखमालांची पुस्तकं सुद्धा त्यांची ज्या जे जे लेख प्रसारित झाले त्याची पुस्तकं सुद्धा त्यांनी प्रकाशित केलेली आहेत. मधुवंती पेठे या नावाने तुम्ही जर यूट्यूब सर्च केलं तर तुम्हाला ही सगळी माहिती मिळेल. विशेष म्हणजे एवढे मोठे परीक्षक आपल्याला इथे लाभलेले आहेत म्हणून आपण त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवू.
दुसरे आपले नेहमीचे परीक्षक, आमच्याकडे परीक्षक दोन असतात आणि ते एक परीक्षक आम्ही परमनंट करून ठेवलेले आहेत, कारण ते आम्हाला ते नसतील तर स्पर्धा होणार नाही म्हणून. त्यामुळे स्पर्धेसाठी एक परीक्षक पंडित प्रदीप धोंड आहेत, माझे मोठे बंधू आहेत ते, आणि त्यांचीच स्पर्धा आहे, त्याच्यामुळे ते परीक्षक म्हणून त्यांना आम्ही ते सांगत होते यावर्षी कोणतरी दुसरा बघूया म्हणून, परंतु आम्ही सांगितलेलं आहे एक जागा आम्ही बदलणार, एक आपण खरं कायमस्वरूपी ठेवलेली आहे. त्याच्यामुळे पंडित प्रदीप धोंड यांचा परिचय तुम्हाला, त्यांचा सुद्धा खूप मोठा परिचय आहे, परंतु आपल्याच माणसाचा परिचय जास्त करून द्यायचा नसतो, बाहेर आलेल्यांचा जरा कौतुक जास्त करायचं असतं. त्यामुळे आपल्या माणसांचा जो परिचय आहे त्याच्यामध्ये पंडित प्रदीप धोंड यांचं शिक्षण जे आहे ते प्रेमानंद आचारी, त्याच्यानंतर पंडित चंद्रकांत बुवा पारकर, त्याच्यानंतर पंडित जे व्ही भातखंडे, त्याच्यानंतर फिरोज दस्तूर, पंडित फिरोज दस्तूर यांच्याकडे त्यांचं शिक्षण झालंय. शास्त्रीय गायनामध्ये त्यांचा हातखंडा आहे. शास्त्रीय गायन हे कसं मांडावं हे जर तुम्हाला बघायचं असेल तर पंडित प्रदीप धोंड यांचा यूट्यूब चॅनल आहे, त्याला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, खूप छान काही तुम्हाला मिळेल की शास्त्रीय गायनामध्ये खूप चांगले प्रयोग त्यांचे सुरू असतात. त्या व्यतिरिक्त लाईट म्युझिक आपण ज्याला म्हणतो त्याच्यामध्ये नवीन प्रयोग असलेली गाणी गाणारे खूप लोक आहेत आज, परंतु जी हे प्रथित यश गाणी आहेत ती गात राहायचं असं खूप लोक करतात, परंतु सगळं नवीन जर काय मटेरियल असेल तर ते प्रदीप धोंड यांचं आहे की त्यांनी अनेक थीम बेस्ड सुद्धा कार्यक्रम बनवलेले आहेत. म्हणजे आपण नाम घेऊ नाम घेऊ गाऊ जो कार्यक्रम आता करतोय, म्हणजे आपल्याच मुलांना घेऊन आपण तो कार्यक्रम केला होता, नाम घेऊ नाम गाऊ. आणि त्या व्यतिरिक्त साध निसर्गा, साध विधात्या असे अनेक कार्यक्रम ते दरवर्षी करत असतात. म्हणजे त्या त्या ऋतूला साजेल असे कार्यक्रम बसवलेले आहेत. निसर्गावर आधारित गाणी किंवा भक्ती संगीतावर आधारित सगळी गाणी, अशा थीम्स घेऊन त्यांनी अनेक कार्यक्रम हाऊसफुल केलेले आहेत. मुंबईमध्ये, मुंबईच्या बाहेर, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि बाहेर सुद्धा त्यांचे अनेक कार्यक्रम झाले आहेत आणि सतत होत असतात. त्यातला एक आणखी एक मैलाचा दगड असा आहे की गीत गीतामृत नावाचा एक कार्यक्रम, भगवद्गीता ही वास्तविक भगवद्गीता म्हटल्यानंतर कोण हात लावायला जात नाही तिकडे, आपल्याला भगवद्गीता काही कळणार नाही असे समजत, परंतु भगवद्गीता अत्यंत सोप्या भाषेत कविवर्य नारायण दातार म्हणून पुण्याचे जे आहेत, त्यांचं वय आता जवळ नव्वदच्या पुढे आहे, नव्वद प्लस आहे. त्यांनी एक सुंदर असं काव्य लिहिलेलं आहे. म्हणजे गीतेतले श्लोक आहेत तसे मराठीत रूपांतरित त्यांनी केलेले आहेत आणि एक उत्कृष्ट काव्य आहे आणि त्या उत्कृष्ट काव्याला तितक्याच दर्जाने संगीत देऊन ते लोकांसमोर सादर करण्याचं काम पंडित प्रदीप धोंड करतात. जवळजवळ बावन्न गाणी आहेत ती सगळी, परंतु कार्यक्रमामधून एक वीस बावीस गाण्यांचा हे आपण कार्यक्रम आपण करत असतो, परंतु अखंड जर कार्यक्रम करायचा आहे तर बावन्न गाणी कराय केलेली आहेत आणि ती सगळी गाणी ही सगळीच्या सगळी गाणी आम्ही खरं तर दूरदर्शनला त्याची एक वर्ष सिरियल चालवली, त्याच्यामध्ये जवळजवळ मला वाटतं एक वीस एक गाणी आम्ही त्याच्यात घेतली एक वर्षभर आणि त्यानंतर उरलेली गाणी जी आहेत ते आत्ता सुद्धा त्याचं रेकॉर्डिंग आणि हे करून ठेवायचं असं आमच्या मनात आहे. परंतु अत्यंत उत्कृष्ट म्हणजे रामायणाच्या दर्जाचा असा कार्यक्रम, गीत रामायण जसं झालं तसं गीत गीतामृत हा आपला आजचा कार्यक्रम, पण तो आत्ता सुद्धा अव्याहत सुरू आहे. याच्या पुढे त्याचे प्रयोग होतील. शास्त्रीय गाण्याचे अनेक कार्यक्रम त्यांचे देशभरातून होत असतात. पंडित प्रदीप धोंड यांच्याबद्दल माहिती तुम्हाला सगळ्यांना बऱ्याच लोकांना आहे, कारण दरवर्षी ते परीक्षणाला असतात. त्यांच्यासाठी सुद्धा आपण जरा एकदा जोरदार टाळ्या करू. आता थेट आपण स्वागताकडे जाऊया, वेळ झालेला आहे, त्याच्यामुळे आपला कार्यक्रम करायचे आहेत. तर पहिल्यांदा मी परीक्षकांचं स्वागत करतो. मधुवंती पेठे मॅडम यांनी कृपया गुलाब पुष्प स्वीकारावं अक्षय प्रभू यांच्याकडून. त्यानंतर पंडित प्रदीप धोंड यांचं स्वागत आहे. त्यानंतर रत्नागिरीतून खास आलेले आणि आमच्याकडे एक वर्ष परीक्षण केलेले आमच्या मुग्धा मॅडम आहेत, मुग्धा सामंत भट यांचं त्यांचं स्वागत. त्यांचं सहकार्य नेहमीच आम्हाला असतं आणि आमची नूतन दरवर्षी असते जिथे, जी आम्हाला हवीच असते इथे कार्यक्रमासाठी मदत करण्यासाठी, तर नूतन परब हिचं स्वागत. नूतन म्हणजे तेजम तिचं नाव आता, परंतु ती माझी विद्यार्थिनी असल्यामुळे नूतन परब हे माझं जरा पाठ आहे मला, म्हणून मी पटकन आलो.
त्यानंतर या संपूर्ण स्पर्धेसाठी आम्ही साथीदार म्हणून जे घेतो ते सुद्धा उत्कृष्ट साथीदार असावेत असा आमचा नेहमीचा प्रयत्न असतो. आणि म्हणून आज साथीला दरवर्षीप्रमाणे आमचे सिद्धेश कुट्टे आहेत. अत्यंत सुंदर असं त्याचं तबल्याला हात आहे आणि खूप छान त्याचं गायन पण खूप छान आहे. अलीकडे तो अलीकडे तो गायनाचे कार्यक्रम करतो. त्या दिवशी त्याने याच्या त्या दापोलीमध्ये एक उत्कृष्ट गायनाचा कार्यक्रम केला आणि आम्हालाच भीती वाटायला लागली आता की आमचं महत्व कमी होतंय की काय असं वाटायला लागलं, पण खूप छान कार्यक्रम त्याने केला. मंगेश मेस्त्री हार्मोनियमला आहेत. अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालयामध्ये संपूर्ण भारतामधून प्रथम आलेला हा मुलगा आहे मॅडम, आणि खूप छान आहे, त्याचा हात अगदी सुंदर आहे. ही दोन्ही मुलं आम्हाला दरवर्षी साथीला असतात. साथीला सुद्धा म्हणजे तुम्हाला इथे सादरीकरण करत असताना उत्कृष्ट तेवढं द्यावं याचा विचार आम्ही केलेला आहे आणि त्यामुळे हे साथीदारांचंही स्वागत झालेलं आहे. हा, फोटोग्राफीसाठी आमचं सगळे या आठवणी एकत्रित करून ठेवण्यासाठी आपल्याला मिलिंद आडेलकर इथे असतात, तर त्यांनी गुलाब पुष्प स्वीकारावं. ललित लोहार ते सुद्धा त्यांना नेहमी सहकार्य करत असतात. ही दोन्ही मुलं आमच्यासाठी खूप, ललितने माझ्या सुद्धा माझ्यासाठी सुद्धा खूप काम केलंय. निवृत्तीच्या वेळी त्याने एक छान फिल्म वगैरे बनवून दिली होती मला. विनायक वारण जे आता हे सगळं चित्रीकरण करतायत त्यांचं पण स्वागत. आपण या कार्यक्रमाचं संपूर्ण रेकॉर्डिंग करून ठेवतो, म्हणजे जेणेकरून मुलांना ते ऐकता पण येतं आणि कोणाची काही शंका असेल तर ते पण त्याला ते शंकेचं निरसन करता येतं, म्हणून पूर्ण रेकॉर्डिंग असतं. आणि विशेष म्हणजे मीडिया रत्नागिरीला जो कोकण मीडिया म्हणून आहे, या कोकण मीडियावरून सगळं ते प्रसारित होतं, त्याच्यामुळे अनेक लोकांपर्यंत ते जातं. आज आमच्या याने ते आलेले आमचे आमचे कोणकर आज आलेले येता येता आलं नाही त्यांना.
संस्थेसाठी लायब्ररी.
यश मांजरेकर इथे असतील तर त्यांनी सुद्धा गुलाब पुष्प स्वीकारावं. पेठे मॅडमने आपल्यासाठी या संस्थेसाठी स्वर सिंधुरत्न या संस्थेसाठी म्हणून दोन पुस्तकं, चार पुस्तकं आपल्याला भेट म्हणून दिलेली आहेत. एक मनीषा जाधव यांचं स्वागत आहे, त्या पेठे मॅडम सोबत आलेले आहेत. परीक्षकांना घेऊन आलात म्हणून तुमचं स्वागत आहे.
शब्दसुरांचे नाते, त्याच्यानंतर सूरनेट, त्यानंतर स्वरावली, त्याच्यानंतर परिसस्पर्श, अशी चार पुस्तकं आमच्या संस्थेसाठी त्यांनी भेट दिली आहेत. आम्ही धन्यवाद देतो त्यांना. संस्थेचे लक्ष्मी अनिल मयेकर यांनी या लक्ष्मीनारायण देवस्थानच्या वतीने स्वागत स्वीकारावं.
हो, अनिल मयेकर.
आमची आम्हाला नेहमीच मदत असते देवस्थानची. हे सगळा डोलारा जो आहे त्यांच्याच ह्याच्यावर आपण करतो. बाहेर
अक्षर पुस्तक पुस्तक पुस्तक
पुस्तक पुस्तक पुस्तक त्यांच्याकडे इथे लायब्ररीसाठी ठेवतो. या लक्ष्मीनारायणकडे ती पुस्तकं राहतील, म्हणजे जेणेकरून येणाऱ्या भाविकांना सुद्धा ती वाचता येतील. आपल्याला आपल्याला साऊंड म्हणून नेहमी किरणची मदत असते आणि किरण आपल्याला व्यवस्थित साऊंड देतो, म्हणून किरण नाईक यांचं सुद्धा आपण स्वागत करूया. यानंतर तबलावादक आमचे आबा मेस्त्री आलेले आहेत, त्यांचं पण स्वागत आहे. त्यानंतर विवेक देसाई आहेत, त्यांचं पण स्वागत आहे. दशावतारमध्ये ज्यांचं नाव आहे असे आमचे आशियेकर आले, नारायण आशियेकर, त्यांचं पण स्वागत आहे. त्यांचा एक आशियेकर एक त्यांचा एक ग्रुप आहे छान, आणि फॅ आशियेकर फॅन क्लब, आणि खूप छान त्यांचं म्हणजे खूप माणसं जोडलेली आहेत त्यांनी.
फॅन क्लब.
त्यांचे व्ह्युअर्स पण खूप आहेत युट्यूबला वगैरे. असे हे आशियेकर, त्यांचं पण स्वागत आहे. आत्ता स्वागताचा आणि हा सगळा इथला कार्यक्रम संपलेला. आपण ज्याची महत्वाचा भाग जो आपला आहे तो म्हणजे स्पर्धेचा आहे, आणि ती स्पर्धा आपण आता लगेच सुरू करतोय. सुरुवातीला बाहेर जर कोण आत्ता आले असतील, स्पर्धक असतील किंवा त्यांच्यासोबत आलेले पालक असतील, तर त्यांनी आतमध्ये येऊन बसायचं आहे.
बाहेर कोण
आपण एक सेटिंग सगळं लावल्यानंतर एक पाच मिनिटात स्पर्धा सुरू करतोय. आणि सुरुवातीला नावं मी सांगतो, इथे कोण आलेले आहेत त्यांनी मला सांगा.
किरण दादा.
याच क्रमाने करा.
बघा इथे मला सांगा फक्त, अं, लहान गटामध्ये आपल्याला दहा नावं दिसत आहेत इथे. पूजा सुशील गोडकर आहे, प्रथम सुशील गोडकर, सदानंद गोकुळदास
नाही.
नाही आहे, गौरी वस्त
नाही.
आहे, सर्वज्ञ वराडकर आहे, ममता आशियेकर, आर्या आजगावकर, साथी गव्हाणकर, सार्था गव्हाणकर, ओजस्वी पिळणकर यायचे, रश्मी उदय गवस.
आहे. सार्था सार्था सार्था.
आपण असं करूया, खालून सुरू करूया कारण सगळे आलेले आहेत, चालेल ना? पहिलं दुसरं असं काय नाही आहे ना? हा, मग पहिल्यांदा पूजा सुशील गोडकर हिचं गाणं होईल. नियम सगळ्यांना माहिती आहे, ते का परत सांगण्याची गरज आहे का?
ते सांगा, पंधरा मिनटं, दहा मिनिटानंतर पहिली बेल.
एक आपल्याला छोट्या गटासाठी पंधरा मिनिटं वेळ आहे. दहा मिनिटानंतर आपल्याला बेल वाजेल, पाच मिनिटात आपण आवर्त घ्यायचं. अगदी पटकन बंद करण्याचे काय हे नाही आहे, पोस्टाची खिडकी बंद होते तसं बंद करण्याची काय गरज नाही आहे, पण त्या दरम्यान अर्ध्या मिनिटात एक मिनिटात बंद करायचं आहे. म्हणजे आपल्याला पुढची चौकशी उद्या असं म्हणतात ना पोस्टात, तसं तसं नाही आहे. साडेपाच वाजले की ओढतात तसं नाही, पण तो संपवताना त्या अंदाजाने पाच मिनिटं आधी तुम्हाला वॉर्निंग बेल असेल. पंधरा मिनिटाचा आपल्याला वेळ आहे. इथे बसल्यानंतर हार्मोनियम आणि तबला ह्यांचे स्वर वगैरे तुम्हाला हवे तसे लावून घ्या, त्यांना सांगा, ते लाव लावणार आणि त्यांना सांगा मी या पट्टीत गाणार आहे म्हणून. सगळं झाल्यानंतर तुमचा पहिल्यांदा सा असा सुरू झाला की मग काउंटिंग सुरू होणार. त्याच्यामुळे अशी काय काळजी करण्याची गरज नाही, इथे पाच मिनिटं गेली नाही. तुमचा ज्यावेळी पहिल्यांदा स्वर लागेल त्यावेळी तिथून तुमचं काउंटिंग वेळेचं सुरू होईल. परंतु जास्त वेळ नका काढू, आपल्याला पुढचे सगळे स्पर्धक घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे इथे बसल्यानंतर सेटअप व्हा चांगल्या पद्धतीने, अगदी व्यवस्थित, आणि ख्याल गायन करायचंय, खयाल आहे तो, त्याच्यामुळे अगदी आरामात व्यवस्थित मांडणी करा. सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि कार्यक्रम सुरू करतो.